आयुष्याच्या जोडीदारात तुम्ही काय पाहता? स्थिर, हुशार आणि दयाळू. परंपरा आणि महत्वाकांक्षा यांचा समतोल साधणारा असा कोणी? जर होय, तर आजचा वर कदाचित असाच असेल ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. गावंड यांना भेटा. मुंबईत जन्मलेल्या आणि वाढलेल्या एका पायाभूत पण प्रगत विचारसरणी असलेले व्यक्तिमत्व. 25 सप्टेंबर 1991 रोजी रात्री 10:20 जन्मलेले ते कश्यप गोत्राचे आहेत. मीन राशी आणि रेवती नक्षत्र आहेत. ते मांगलिक नाहीत. रक्तगट बी पॉझिटिव्ह आहे. उंची 5 फूट 10 इंच असून त्यांचे वजन 75 किलो आहे. त्यांची मातृभाषा मराठी आहे आणि ते मांसाहारी आहार घेतात. मुंबई विद्यापीठाचे माजी विद्यार्थी असलेले गावंड यांनी बॅचलर इन IT आणि फायनान्समध्ये MBA पूर्ण केले आहे. कठोर परिश्रम करून त्यांनी एक यशस्वी कारकीर्द घडवली आहे. सध्या ते पंजाब नॅशनल बँकमध्ये स्केल 2 स्तरावर रिस्क मॅनेजर म्हणून काम करत आहेत आणि त्यांना वार्षिक 15 लाख रुपयांचे उत्पन्न मिळत आहे. ते मुंबईतील वांद्रे येथे राहतात, तर त्यांचे कुटुंब परळ मुंबई येथे आहे. त्यांचे वडील श्री गावंड प्रिंटिंग आणि स्टेशनरी क्षेत्रातील एक यशस्वी उद्योजक आहेत. त्यांची आई सौ गावंड सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या निवृत्त अधिकारी आहेत. त्याची बहीण एक डॉक्टर आनंदाने लग्न करून सेटल झाली आहे. गावंड हे दोन प्रतिष्ठित समाजातील आहेत. त्याचे वडील आगरी जातीचे आहेत, तर आई कोरगावकर आडनावाच्या वैश्यवाणी समाजातील आहे. त्यांच्या विस्तारित कुटुंबात वडिलांकडून म्हात्रे, पाटील, ठाकूर आणि आईकडून वैकुल, गुजर, शेटे यांचा समावेश आहे. त्यांच्या मोकळ्या वेळेत गावंड यांना क्रिकेट खेळणे, प्रवासाद्वारे नवीन ठिकाणे एक्सप्लोर करणे आणि संतुलित जीवनशैली जगणे आवडते. तो शांत, बुद्धिमान आहे. तो वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासाला महत्त्व देतो. तो अशा जीवनसाथीच्या शोधात आहे जी सुशिक्षित, भावनिकदृष्ट्या आधार देणारी आणि सुंदर असेल. करिअर केंद्रित असली तरी कुटुंबाला महत्त्व देणारी आणि मुंबईत स्थायिक होण्यास तयार असलेली. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार. जर हे वरस्थळ तुमच्याशी जोडले गेले तर किंवा अशाच सुयोग्य वर स्थळाबाबतीत माहितीसाठी लाईक बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
Mangal Vivah Studio Mahesh Pathre यांच्यासोबत. तुमची नावनोंदणी आजच निश्चित करा आणि घरबसल्या आमच्या सर्व सेवा सुविधांचा योग्य वापर करून घरातील, समाजातील लग्नकार्य, कर्तव्य पार पाडा. 9869478808 संपर्क नक्की करा.